नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, the learning lab या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत. आज आपण इयत्ता पाचवी परिसराभ्यास दोन प्रकरण तिसरे पृथ्वीवरील सजीव स्वाध्याय संपूर्ण उत्तरासहित पाहणार आहोत. प्रश्न क्रमांक एक, प्रत्येकी एका वाक्यात उत्तरे लिहा. अ. एक पेशीय सजीव पाहण्यासाठी कशाची गरज असते? उत्तर, एक पेशीय सजीव पाहण्यासाठी सूक्ष्मदर्शकाची गरज असते. आ. एक पेशीय सजीव कसे निर्माण झाले? उत्तर, एक पेशीय सजीव पाण्यात निर्माण झाले. पुढील प्रश्न पाहण्या अगोदर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. प्रश्न क्रमांक दोन, पुढील प्रश्नांची थोडक्यात उत्तरे लिहा. अ. सूर्य आणि सूर्याभोवती फिरणारे ग्रह कसे निर्माण झाले? उत्तर, सुमारे साडेचार अब्ज वर्षापूर्वी अतितप्त वायू आणि धूळ यांनी मिळून एक प्रचंड मोठा गतिमान ढग अवकाशात निर्माण झाला. त्याच्या अत्यंत वेगवान व चक्राकार गतीमुळे त्याचे विभाजन झाले व या विभाजनातून सूर्य व त्याच्याभोवती फिरणारे ग्रह तयार झाले. आ. प्राण्यांची दोन वैशिष्ट्ये लिहा. उत्तर, एक. प्राणी श्वसन करतात. दोन. प्राणी हालचाल करतात. तीन. प्राणी स्वतःच्या सारख्या प्राण्यांना जन्म देतात. प्रश्न क्रमांक तीन, पुढील चौकटीत लपलेल्या पाच ग्रहांची नावे शोधून त्यांच्याभोवती गोल करा. मी इथे तुम्हाला पाच ग्रहांची नावे दिलेली आहेत: मंगळ, बुध, शुक्र, युरेनस, नेपच्यून. प्रश्न क्रमांक चार, पुढील घटना कालानुक्रमे लिहा. येथे काही घटना दिलेल्या आहेत, त्या तुम्हाला कालानुक्रमे लिहायला सांगितलेल्या आहे. अशाच रीतीने विद्यार्थी मित्रांनो, आपला स्वाध्याय इथेच संपला. अशाच नवनवीन स्वाध्यायाचे व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या the learning lab या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.